मागं फिर. एवढी जोरात आज दिंडी काढणार आहे का मग एकादशीची? असं केलं आहे दीदीने लूक एकादशीचा. घरच्या घरी आवरलं पण भारी झालं. आवर पटकन, 7:45 वाजले. आणि तुळस कुठं ठेवली ती? तिला थोडंसं पाणी घालून घ्यायला पाहिजे होतं तुळशीला. हां का? आवर, जायला अर्धा तास लागेल. व्यवस्थित जाय हळूहळू. पदर खोचून घे, नाही तर मग तो अटकलं बरं का सायकलीत. हळूहळू जाय, रस्ता खराब आहे चिखलाचा. काचपेटणी आणली का?
चाललं ना.
बंद कर 5 मिनिट.
ही तुळस आहे ना आपल्या तुळशीत लावून दे बरं का. काल नेली तशीच ठेवली ती. गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस पांडुरंगाच्या कृपेने सर्वांचा खूप चांगला जावो. ज्या ज्या कोणाच्या मनात इच्छा असेल त्या सर्वांच्या पूर्ण हो, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि वातावरण बघा पूर्ण मागं पावसाचं झालेलं आहे. तर पूर्वीपासून जे चालत आलेलं आहे ना, तर पूर्वीचे लोक जे बोलायचे ना, तर ते अगदी खरं होऊन जायचं. आणि थोडं बोलायचे पण एकदम खरं बोलायचे ते. आणि त्यांचं पहिल्यापासून म्हणणंच होतं की ज्यावेळेस आपल्या दिंडीतले लोक परततात ना पंढरपूरच्या, आणि ते येतात तर पाऊस घेऊनच येतात. तर तसंच काही होणार आहे शक्यतो, वातावरणावरून तर अंदाज आहे. पूर्ण वातावरण पॅक झालेलं आहे. शक्यतो आजपासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि बारीक बारीक थेंब पण पडते, भरपूर बारीक आहे ते काही दिसणार नाही, पण चालू आहे बारीक बारीक पाऊस पण. आणि शक्यतो जास्त पाऊस होईल असा पण अंदाज आहे आणि पावसाची गरजच आहे सर्व शेतकऱ्यांना. तर आत्ताच दिदीचं पण आवरलेलं आहे आणि दिदी पण गेलेली आहे त्यांच्या पण शाळेमध्ये ना आपली म्हणजे दिंडी काढणार आहे. जे पंढरपूरचे लोक कसे जातात वारकरी संप्रदाय, तर तसं त्यांच्या शाळेमध्ये फंक्शन ठेवलेलं आहे. तर मुलींना नऊवारी तुळस आणि मुलांना कुर्ता. तर सर्व तयारी करून गेलेले आहे. ती पण गेलेली तिची तयारी करून, तुम्ही बघितलंच आहे ह्याच्या अगोदरची याच्यामध्ये. आणि माझी पण देवपूजा वगैरे झालेली आहे आणि म्हटलं चला आता थोडंसं बाहेरचं वातावरण पण दाखवू. तर पूर्ण पॅक वातावरण झालेलं आहे पावसाचं आणि कोणत्याही क्षणी पाऊस येऊ शकतो.
आणि आत्ताशी तर दिवसाची सुरुवात झालेली आहे, म्हणजे पोरं गेले त्यांच्या त्यांच्या कामाला, दाजी गेले दूध घालायला आणि देवपूजा वगैरे आवरून अजून आहे ना खिचडी गरम करायची आहे. तर म्हटलं फराळा काही शक्यतो लेटच असतं आपलं, एवढं काही लवकर नाही राहत. गरम गरम 10-1 वाजता, 10-11 वाजता करू गरम. आणि वखर हाकायचं आहे आपल्याला मकामध्ये, मका काही आपल्याला निंदायची नाही आहे, तर वखर हाकायचं आहे. पण आता आज फक्त दिदीच येईल दुपारून, दादा काही येणार नाही. तर ते कसं राहतं माहिती आहे का, आपलं जे आपण कोळपी हाकितो ना, तर आमच्याकडे त्याला वखर म्हणतात. तर त्याला 3 माणसं लागतात, 2 माणसं पुढं ओढण्यासाठी आणि एक माणूस मागं धरण्यासाठी. तर आम्ही दोघंच आहे आणि दिदी आहे, पण दिदीला कशाचं एवढं ओढता येतं. तर दादा जेव्हा येईल 2 वाजता तेव्हा बघू. तर सगळं पावसावर अवलंबून राहील, जर पाऊस आला तर मग शक्यतो नाही ओढता येणार आणि नाहीच पाऊस आला तर मग करता येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ थोडासा छोटाच होणार आहे, पण व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असे एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. राम.